संविधान अपमानाच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर परभणी शहराच्या मुख्य बाजारपेठेत झालेल्या तोडफोडी प्रकरणात जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक कायदा सुव्यवस्था राखण्यास अपयशी ठरल्याचा गंभीर आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला आहे त्यांनी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोरील संविधानाच्या प्रतिच्या केलेल्या ठिकाणी भेट दिली आणि अभिवादन केले तसेच अकरा डिसेंबर रोजी परभणी शहरातील मुख्य बाजारपेठेत शांततेत पुकारण्यात आलेल्या बंदच्या प्रसंगी काही उपद्रवींनी तोडफोड करत हिंसाचार घडवला या ठिकाणांची सुद्धा दानवे यांनी पाहणी करत व्यापारी बांधव व नागरिकांशी संवाद साधला परभणी जिल्हा व्यापारी महासंघाच्या सदस्यांशी चर्चा करत पुकारलेल्या बंदला मागे घेण्याचा आग्रह अंबादास दानवे यांनी केला त्यावर तातडीने नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे व शासन स्तरावर नुकसान भरपाई मिळण्याची प्रशासनाकडून हमी मिळाल्यानंतर दानवे यांच्या आग्रहाला मान देत व्यापारी महासंघाने पुकारलेला बंद मागे घेतला देशातील प्रत्येक नागरिकाचा सन्मान असलेल्या संविधानाचा अपमान होणे ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे लोकशाही व्यवस्थेत संविधान हा खूप महत्वपूर्ण ग्रंथ असून त्याचा आदर राखला गेला पाहिजे अशी भावना यावेळी दानवे यांनी व्यक्त केली याशिवाय जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना शासनाच्या वरिष्ठ स्तरावरून संबंधित प्रकरणी कारवाई न करण्यासाठी दबाव असल्याची शंका आहे संविधान अपमानाची घटना घडली या दिवशीच जिल्ह्यात जमावबंदी करायला हवी होती पोलीस कर्मचारी व महिला पोलीस कर्मचारी यांचा अतिरिक्त फोजपाटा तैनात करायला पाहिजे होता असे सुद्धा दानवे यांनी उपस्थित केले